श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे अठ्ठ्याऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ शुद्ध प्रतिपदा, गुरुवार, दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस. आजचा दिनविशेष म्हणजे आज आषाढ मासारंभ. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक अठरा दोन एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एक्क्याऐंशी. श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकणांचं पठण. अहमदनगर, दिनांक सहा अकरा एकोणीसशे चौऱ्याण्णव, अनुक्रम क्रमांक एकशे एकोणतीस. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी सत्व परीक्षा म्हणजे काय या प्रश्नाचा खुलासा करताना आपल्या प्रासादिक वाणीतून म्हणतात, परमार्थात ज्या संत व्यक्ती आहेत व ज्यांना काही ज्ञान प्राप्त झाले आहे अशांची भगवंत नेहमी सत्व परीक्षा पाहतात. सत्पुरुष तपश्चर्या उपासना करतात, त्यामुळे त्यांची निश्चित प्रगती होते हे इतरांना पाहवणार नाही, म्हणून ते टीका व निंदा करतील हे गृहीत धरावेच लागते. अशावेळी सत्पुरुषांना शांत राहावे लागते. ही अध्यात्माची परंपरा आहे. मला जे समजले आहे ते तुला समजत नाही म्हणून तू देवावर धर्मावर टीका करतोस. मला तुझ्या अज्ञानाची कीव येते म्हणून मी तुला सोडून देतो. असे गुण यावे लागतात म्हणजे सहनशक्ती वाढते. या अगोदर घडलेली उदाहरणे लक्षात घ्या. येशू ख्रिस्ताला सुळावर चढवणाऱ्या लोकांवर व त्याच्या हातापायावर लोखंडी खिळे ठोकणाऱ्या लोकांवरही तो रागावला नाही. शेवटी येशूने देवाला विनंती केली की देवा, ह्या लोकांना माफ करावे, हे लोक काय करीत आहेत हे त्यांना कळत नाही, हे त्यांचे अज्ञान आहे. इतक्या हाल अपेष्टा व यातना सहन केल्यानंतर त्याची महानता लोकांच्या लक्षात आली. काही वेळा ही महानता लोकांच्या लवकर लक्षात येते तर काही वेळा उशिरा लक्षात येते. या परीक्षेला तोंड द्यावेच लागते. सर्व कळत असूनही रागवायचे नसते. संत एकनाथांचे उदाहरण लक्षात घ्या. एकदा एकनाथ नदीमध्ये आंघोळ करून रस्त्याने जात असताना एक निंदा करणारी व्यक्ती त्यांच्या अंगावर थुंकली. एकनाथ काहीही बोलले नाहीत. पुन्हा नदीमध्ये आंघोळ करून जाऊ लागले.
ती व्यक्ती पुन्हा त्यांच्या अंगावर थुंकली. असे एकशे आठ वेळा घडले. प्रत्येक वेळेला एकनाथ नदीमध्ये जाऊन अंघोळ करीत असत, परंतु एकदाही एकनाथ त्या व्यक्तीला रागावले नाहीत. देवांनी सहनशक्तीची परीक्षा पाहिली. एकनाथ मनात म्हणत असतील की मला जे समजले ते तुला समजत नाही म्हणून सोडून देत होते. शेवटी त्या थुंकणाऱ्या माणसाच्या लक्षात आले की ही व्यक्ती काही विशेष दिसते, म्हणून तिने एकनाथांच्या पायावर डोके ठेवून माफी मागितली व नंतर कधीही त्रास दिला नाही. संत ज्ञानेश्वरांची अनेक वेळा सत्वपरीक्षा पाहिली गेली. ज्ञानेश्वरांनी रेड्याकडून वेद वदवले. हा कित्येक लोकांना चमत्कार वाटतो, परंतु हा चमत्कार नाही. माझ्यात जो आहे तोच तुमच्यामध्ये आहे व सर्व प्राणीमात्रांमध्ये आहे असे ते नेहमी म्हणत असत. इतक्यात प्राण्यांमध्ये निर्बुद्ध असणारा रेडा तिथून जात होता. निंदकाने विचारले की या रेड्यामध्येही तोच आहे का? ज्ञानेश्वरांनी होकार दिला. मग निंदकाने विचारले की जर तुम्हाला वेद उच्चारता येतात तर रेड्याला येतील का? ज्ञानेश्वर हे अवतारी पुरुष होते. त्यांच्या शक्ती सामर्थ्याने त्याला वाणी दिली व मग तो वेद बोलू लागला. ज्ञानेश्वरांनी एकविसाव्या वर्षी समाधी घेतली. हा प्रसंग घडला त्यावेळी त्यांचे वय लहान होते. ते अवतारी पुरुष होते म्हणून त्यांच्यामध्ये शक्ती सामर्थ्य भरपूर होते. ही कीर्ती चांगदेवांच्या कानावर गेली. असे म्हणतात की योग सामर्थ्याने चांगदेव हे चौदाशे वर्ष जगले. शिवाय त्यांना पुष्कळ सिद्धी प्राप्त झाल्या होत्या. त्यांची सत्ता सर्व चराचर सृष्टीवर चालत होती. ह्या गोष्टीचा त्यांना फार अहंकार झाला होता. म्हणून ज्ञानेश्वरांची ही गोष्ट ते मान्य करायला तयार नव्हते. माझ्यात आहे ते सर्व जिवंत प्राणी मात्रातही आहे हे त्यांना माहिती होते. परंतु त्याने एकदा जिवंत वाघाला बोलवून त्यावर बसून हातात सर्पाचा चाबूक घेऊन अनेक शिष्यांसह ज्ञानेश्वराला भेटायला ते निघाले. ज्ञानेश्वर अंतर्ज्ञानी पुरुष होते. त्यांना ही गोष्ट कळली. त्यावेळी ही चारही भावंडे एका भिंतीवर बसली होती. भिंत तर निर्जीव असते, परंतु त्यांचे योग सामर्थ्य मोठे होते. त्यांनी चांगदेवाला सामोरे भेटायला जायचे ठरवले व भिंतीला चालायला सांगितले. चांगदेवाने हे पाहिले व त्यांना फार आश्चर्य वाटले. चांगदेवाला तो सर्व जीवात आहे येतपर्यंतच माहिती होते, परंतु तो निर्जीवातही आहे हे काहीही न बोलता ज्ञानेश्वरांनी प्रत्यक्ष कृती करून सिद्ध करून दाखवले. चौदाशे वर्षे जगून देखील चांगदेवाला या गोष्टी लक्षात आल्या नाहीत, परंतु अवतारी ज्ञानेश्वरांनी बालवयात हे सिद्ध करून दाखवले. व्यक्ती जसजशी मोठी होत जाते तसतसे त्याची सत्व परीक्षाही अवघड असते. ह्या गोष्टी बोलून दाखवायच्या नसतात, परंतु प्रत्यक्ष प्रयोगाने सिद्ध करून दाखवायच्या असतात.
पुढील प्रश्न आहे, भक्ती म्हणजे काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की भक्ती म्हणजे प्रेम होय. ज्याला प्रेमाचा उमाळा येतो त्याला भक्त म्हणतात. प्रत्येकाने भक्त असावे, विभक्त नसावे. विभक्त म्हणजे देवापासून लांब जाणारा होय. प्रत्येकाने भक्तीने युक्त असावे. भक्ती हे चांगल्या रीतीने जीवन जगण्याचे साधन आहे. भक्ती असेल तर क्षमा होते. मनुष्य जीवन जगत असताना त्यांच्या हातून अनेक चुका होतात. काही अनाहृतपणे व अज्ञानाने चुका होतात. जर भक्ती असेल तर क्षमा व्हायला वेळ लागत नाही. भक्तीमध्ये सोंग ढोंग नसावे. हा देवाजवळ जाण्याचा सोपा मार्ग आहे. जर उत्तम भक्ती असेल तर भक्ताची पात्रता उंचावते व त्याला अधिकार प्राप्त होतात. इतके श्रेष्ठ गुण भक्तीमध्ये आहेत. हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी भगवंताला अतिशय रौद्र स्वरूप धारण करावे लागले. त्याला ठार मारताना भक्तीने युक्त असलेल्या त्याच्या मुलाला म्हणजे प्रल्हादाला अभय दिले. भगवंताचे रौद्र रूप फक्त प्रल्हादच पाहू शकला. ज्यावेळी भगवंत प्रकट झाले त्यावेळी सर्व ठिकाणी अत्यंत तेजस्वी पांढरा प्रकाश पसरला. इतर लोकांचे डोळे दिपले. त्यावेळी प्रल्हादाचे वय लहान म्हणजे पाच वर्षांचे होते. प्रल्हादाला जवळ केले, त्याला अभय दिले. प्रल्हादाने देवांना विनंती केली की आम्ही निरपराध आहोत. श्रेष्ठ भक्तीमुळे हे बोलण्याची व समोर उभे राहण्याची शक्ती त्याला प्राप्त झाली. भक्तीमुळे या गोष्टीचा अनुभव येतो. काही ठिकाणी न्याय दिला जातो. हिरण्यकश्यपूचे वधाचे वेळी त्याची पत्नी जवळच उभी होती. तिचा पती किती क्रूर होता, प्रजेला किती त्रास देत होता ह्याची तिला पूर्ण कल्पना होती. म्हणून जे घडले ते योग्य घडले अशा समजुतीने तिने आक्रोश केला नाही, परंतु मौनच ठेवले. भगवंतांनी दुष्टांचा नाश करण्यासाठी काही अवतारात बाण मारले तर काही मध्ये सुदर्शन चक्र फेकले, परंतु कोणत्याही भक्ताला कसलाही त्रास झाला नाही. उलट त्यांना संरक्षणच मिळाले. हिरण्यकश्यपूला ठार मारण्याचे कारण म्हणजे तो धर्मसत्तेच्या पेक्षा राजसत्ता मोठी मानत होता. धर्म हा भगवंतांनी स्थापन केलेला आहे. भगवंतापेक्षा कोणीही श्रेष्ठ असूच शकत नाही हे लक्षात घ्या. म्हणून तुम्ही धर्म माना, धर्म कधीही सोडू नका. तुम्हाला ज्ञान झाले नाही तरी चालेल, ज्ञाना वाचून काहीही अडले नाही, परंतु कोणत्याही परिस्थितीत भक्ती सोडू नका. भक्ती ही जीवन नौकाच आहे. देवदेवता, धर्म व गुरु यावर तुमची भक्ती असली पाहिजे. तुम्ही ह्या सर्वांचा अभिमान धरला पाहिजे. भक्तीमध्ये फार मोठी शक्ती आहे. जर तुम्ही तुमची भक्ती व्यक्त केली नाही तर आम्हाला तुमची दया येणार कशी? भक्ती ही भक्ताच्या जीवनात फार मोठी संपत्ती आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या पुढील अमृतकणांसाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे अमृतकण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.